नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला एक महत्त्वाचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केला होता. माझ्या तब्येतीला नेमकं काय झालेलं आहे किंवा सध्या मी कोणत्या गोष्टींमधून जात आहे, कोणत्या संकटातून जात आहे ते मी तुम्हाला सांगितलं. खूप साऱ्या ताईंना तो व्हिडिओ कामात आला किंवा ज्यांना याबद्दल काहीच माहिती नव्हतं, अगदी झिरो पर्सेंटसुद्धा की असंही काही असतं, तर त्यांना तो व्हिडिओ पाहून खूप मदत झाली असं त्यांनी कमेंट्समधून सांगितलं. यूट्यूब क्रिएटर्स असतील की ज्या ताईंचे स्वतःचेही चॅनल्स आहेत किंवा ज्या धार्मिक व्हिडिओ शेअर करतात, त्याचबरोबर आपले नेहमीच व्हिडिओ पाहणाऱ्या ताई असतील, काही सबस्क्रायबर्स असतील, काही व्ह्युअर्स असतील, तर अशा सर्वच ताईंनी खूप छान छान पद्धतीच्या कमेंट्स केल्या. आणि जे पुरुष असतील तर त्यांच्याही नावाने कमेंट्स आलेले आहेत. नेमके त्या ताई आहेत की दादा आहेत काही सांगता येत नाही, पण सर्वच जणांनी ज्या काही आधारमय कमेंट्स केल्या त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. आणि काही ताईंनी उपाय सुचवले, तर उपाय जास्तीत जास्त एक कमेंट होती, म्हणजे उपाय एक पण त्याच संबंधित जास्त कमेंट्स होत्या. तर त्या अशा की शिवलिंगाचा दररोज अभिषेक करावा मी आणि त्याचं जे काही तीर्थ असतं ते घ्यावं, यामुळे कोणत्याही प्रकारचा आजार असेल, आपण कोणत्याही संकटात असू तर भोळे महादेव ते नक्कीच दूर करतात. बघा, जेव्हा दवाखान्याच्या वाऱ्या चालू होतात होत्या तेव्हा मी महाराष्ट्रामध्ये होते आणि तेव्हा हा उपाय माझा चालू होता. आणि मी तुम्हाला त्या व्हिडिओत सांगितलं की वीस फेब्रुवारीला तेव्हा मी दिल्लीला आलेले आहे. तर ते येण्याचं कारण काय किंवा आता माझ्या तब्येतीलाच अनुसरून किंवा एक चांगली काळजी मला घेता यावी म्हणून काय निर्णय घेतलेला आहे, कोणतं पाऊल आम्ही उचललेलं आहे तेच मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगत आहे. बघा, पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला H P V plus Pap smear या दोन्ही टेस्टचे रिपोर्ट आले होते आणि पॅपस्मियर निगेटिव्ह होती, एच पी व्ही पॉझिटिव्ह होती आणि त्यामध्ये एच पी व्ही सिक्स्टीन हा व्हायरस जो आहे तो प्रेझेंट आलेला होता आणि त्यामुळे आम्ही खूप घाबरलो. त्यामुळे काय काय होऊ शकतं, पुढे काय धोके असतात हेही आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं आणि खूप जास्त टेन्शन आम्ही घेतलं. एकतर घरापासून खूप लांब असल्यामुळे लगेचच आम्ही सव्वीस जानेवारीला तिकीट्स केले आणि घरी आलो होतो, गावी म्हणजे सिन्नरला माझ्या सासरी. आणि आईवडिलांना दुसऱ्या दिवशी सांगितलं, कारण त्या दिवशी नेमके माझ्या बहिणीचे डोहाळे होते आणि एका लग्नालाही त्यांना जायचं होतं. आणि या सगळ्या गोष्टी किंवा एवढ्या लांबून आपण सांगायचं की आपण आजारी आहोत किंवा असं असं झालं आहे, घाबरून देणं हे मला कुठेतरी चुकीचं वाटलं. त्यामुळे आम्ही त्यांना दुसऱ्या दिवशी सांगितलं, ज्या दिवशी आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो त्या दिवशी. तर मग आज आहे पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, उद्या महाशिवरात्र आहे. दरवर्षी मी तुम्हाला महाशिवरात्री पूजेचा एक सागर संगीत असा व्हिडिओ शेअर करते किंवा सोप्यात सोप्या पद्धतीने आपण पूजा कशी करावी हे दाखवत असते. एक दोन व्हिडिओ महाशिवरात्रीबद्दलचे मी तुम्हाला वेळात वेळ काढून शेअर केले की तुम्ही सर्वजण वाट पाहत असाल, पण यावेळेस एक क्षमा अशी मागते की पूजा कशी करावी किंवा जे उपाय वगैरे असतात ते मी तुम्हाला सांगू शकले नाही किंवा तसे व्हिडिओ मी बनवू शकले नाही. पण सध्या जे काही चालू आहे तर त्यामुळेच ते व्हिडिओ मी बनवू शकले नाही. अजून काही दिवस फक्त रुटीन सुरळीत व्हायला लागेल, मग मी तुम्हाला ते व्हिडिओसुद्धा शेअर करेल. तर दिल्लीला यायचं कारण हे की एक महिना झाला आम्ही इकडेच होतो आणि रेंटेड हाऊस असल्यामुळे जरी आम्ही इकडे राहतो किंवा आपण कोणत्याही कारणांमुळे सुट्टीला गेलो तरी पण आपल्या घराचं जे काही भाडं असतं ते चालूच असतं. आणि आता कंडिशन अशी आहे की एच पी व्हीची लस एकदा मी घेतली, म्हणजे बायोप्सी झाल्यावर एच पी व्हीची लस आम्हाला दोघांनाही दिली आणि अजून दोनदा लस बाकी आहे. दोन दोन महिन्यांच्या अंतराने आपल्याला ती लस घ्यावी लागते. परत पॅप्समियर असेल, एच पी व्हीची टेस्ट असेल, ती आपल्याला करून पाहावी लागते. त्यामध्ये कळतं की एच पी व्ही नष्ट झाला की अजून आहे आणि असेल तर पुढे काय करावं लागतं. मग म्हणजे दवाखान्याच्या वाऱ्या ह्या ज्या काही आहेत त्या संपल्या नाही. तसं आपली इम्युनिटी पॉवर चांगली असेल, प्रतिकार क्षमता ज्याला आपण म्हणतो ती चांगली असेल तर तो एक किंवा दोन वर्षात आपल्या पूर्ण शरीरातून, आपल्या बॉडीतून तो नष्ट होतो असं डॉक्टरांनी सांगितलं. किंवा जो काही सकारात्मक भाव आपण सगळ्या गोष्टींबद्दल ठेवतो की वाईट विचार का करायचा, आपण जर पॉझिटिव्ह राहिलो, सकारात्मक विचार केला तर सगळं काही व्यवस्थित होतं असं आपण जे काही ऐकतो तर ते काही चुकीचं नाही. किंवा जी आपली लाईफस्टाईल असते, जीवनशैली, हल्लीची जीवनशैली बदललेली म्हटल्यापेक्षा बिघडलेली आहे आणि प्रत्येकजण त्यामध्ये थोडाफार होई थोडाफार का होईना बिघडतो. जसं की व्यायाम न करणं किंवा एकाच जागेवर जास्त वेळ बसून राहणं किंवा आपल्या खाण्यापिण्यात बदल, आपण हेल्दी खात नाही. तर माझं असं काही नव्हतं, म्हणजे आपल्याला बाहेरचं खायला प्रत्येकाला आवडतं, पण इतकंही नाही की आपल्या तब्येतीवर त्याचा काही परिणाम होईल. पण मग इथून पुढे जास्तीत जास्त घरी बनवलेलं आपण खावं किंवा व्हिटॅमिन सी असेल, प्रोटीनयुक्त आहार असेल, हिरव्या पालेभाज्या असतील, काळी खजूर असेल, हळद, आवळा यांचा वापर असेल तर या गोष्टींचा जास्तीत जास्त समावेश मला करावा लागेल. हळद आणि आवळा, ओली हळद जी असते आल्यासारखीच दिसते बघा, तर त्याचा काढा याच्यावर खूप गुणकारी ठरतो. लवकरात लवकर तोही उपाय मला सुरू करायचा आहे. तर मग आता एक निर्णय आम्ही असा घेतला, जवळपास दोन हजार सतराला मी दिल्लीला गेले होते. त्याच वर्षी डिसेंबरमध्ये माझं लग्न झालं आणि माझे मिस्टर माझ्या अगोदर म्हणजे आमच्या लग्नाच्या अगोदर एक दोन वर्ष अगोदर तिथे आले होते जॉबच्या निमित्ताने. मग लग्न झाल्यावर मी पण गेले. हळूहळू मग जॉब वगैरे माझ्यासाठी मी पाहिला, पण पाहिजे तसं काही नाही, कारण अगोदर कधी जॉब केलेला नव्हता. मग काय करायचं काय करायचं तर रेसिपी चॅनल एक सुरू केलं. त्यात एवढं काही खास असं यश मिळालं नाही. नंतर हे आपलं Delhikar Marathi धार्मिक चॅनल सुरू केलं. भरपूर जणांना वाटायचं की Delhikar Marathi म्हणजे तुमचं आडनाव दिल्लीकर आहे का, किंवा तुम्ही हे चॅनलचं नाव का दिलं, तर तिथे आम्ही राहायचो किंवा राहतो म्हणून मग दिल्लीच्या नावावरून Delhikar Marathi हे नाव दिलं होतं. आणि मग तुम्ही सर्वांनी खूप छान सपोर्ट केला, प्रेम दिलं, त्याबद्दलही तुम्हा सर्वांचे मानावे तितके आभार कमीच आहे.
आता महत्त्वाचा निर्णय हा घेत आहोत की आता माझे तर सात वर्ष झाले दिल्लीला, यांचे नऊ वर्ष झाले आणि दवाखान्याच्या वाऱ्या किंवा एक लहान शहर एक मोठं शहर यामध्ये खर्चातही भरपूर फरक असतो आणि एवढी मोश एवढी मोठी गोष्ट माझ्या आयुष्यात झालेली आहे सध्या. त्यामुळे घरचे असे म्हणताय की आम्ही एवढ्या लांब तुझ्यासाठी कसं येणार, कारण एवढं सगळं सोडून म्हणजे प्रत्येकाला आपापला एक संसार असतो किंवा प्रत्येकाची एक जबाबदारी असते आणि माझ्यासाठी एवढे लांब कसे येणार, एक एक दिवस येतील, दोन दिवस येतील, पण मग कधी जास्त दिव दिवस येऊन राहण्याची गरज पडली तर ते अवघड होईल. तर मग ते आता दिल्लीला राहायला आम्हाला नको म्हणताय. आणि तसंही आम्ही मागे विचार करत होतो शर्विलच्या शाळेसाठी म्हणून, म्हणजे दिल्ली दिल्लीला जे आहे एज्युकेशनल इयर, जसं शैक्षणिक वर्ष, ते एप्रिलपासून सुरू होते. एप्रिलला लहान मुलांच्या शाळा सुरू होतात. शर्विल आता साडेतीन वर्षाचा आहे, तर मग आम्ही त्याला शाळेत टाकण्याचा विचार करत होतो. तर मग आपल्याला म्हणजे आपल्या वेळेस असं होतं की आपण पूर्ण शिक्षण घेतलं तेव्हासुद्धा एवढी फीज आपण कधी भरली नसेल, तेवढी डोनेशन आहे तिथे. जवळपास कॅम्ब्रिज स्कूल असेल किंवा ए पी जे स्कूल असेल नोएडाची, आणि अजूनही नावाजलेली काही स्कूलची नावं, भरपूर सारे डोनेशन्स. आणि नंतर जेव्हा आपली मुलं शाळेत जातील रेग्युलर तेव्हा ट्युशन फी वेगळी, परत शाळा जर लांब असेल तर मग आपण त्यांना व्हॅन लावू किंवा बस लावू, ती फीज वेगळी, आणि मुलांच्या ज्या काही ॲक्टिव्हिटी वर्षभर सुरू असतात तर त्याची पण फी वेगळी. तर हे ऐकूनच कुठेतरी टेन्शनमध्ये आम्ही आलो होतो. मग चालू होतं की आपण महाराष्ट्रामध्ये शिफ्ट होऊया आणि आपल्याकडे शिक्षण कसं म्हणजे मराठी भाषा तो व्यवस्थित बोलेल. समजा आता कायमच आपण दिल्लीला राहणार नाही, पण मग अर्धच आपण सोडून गेलं तर तो अर्ध हिंदी बोलणार किंवा इंग्लिश इंग्लिश तर महाराष्ट्रात पण आहे म्हणजे शिक्षणामध्ये, किंवा कुठेही जा, परराज्यात जा तिथेही आहे, पण मग तिकडे जास्तीत जास्त हिंदी बोलतात, तर मग जास्त त्याला मग हिंदी मराठी तो असा मॅच नाही होणार. तर असं आमचं चालू होतं. पण नंतर नंतर परत विचार केला की शिक्षणाचा विचार करून म्हणून आपण शिफ्ट व्हायचं, लगेचच निर्णय घ्यायचा तर शिफ्ट होणं या काही सोप्या गोष्टी नाही. आता सात आठ वर्ष झाली आणि आपण सगळं काही इथे जमवलेलं आहे किंवा एक रुटीन आपलं सेट आहे. अचानक आपण गेलो तर सगळ्या गोष्टी पुन्हा जमवायला, जुळवायला किंवा नोकरी बघायला हे वेळ जाईल आणि आपला पैसा तिथेच जास्त खर्च होईल. इथे आपण इथे वाचवायला बघतोय, पण मग तिकडे गेलो तर तेच होणार आहे. तर आम्ही तिथे थांबलो आणि एक खूप जास्त फीजवाली नाही किंवा खूप जास्त डोनेशनवाली नाही, त्यापेक्षा कमी किंवा आपल्याला परवडेल अशा पद्धतीने आम्ही शर्विलसाठी स्कूल बघितली होती. परत दत्त जयंतीच्या दिवशीच आम्ही त्याचं ॲडमिशन घेतलं होतं आणि त्यानंतर आता एप्रिलपासून तो शाळेत पण जायला लागणार होता. पण जसा जानेवारी दोन हजार पंचवीस उगवला आणि माहिती नव्हतं असं काही होईल, या ज्या टेस्ट पॉझिटिव्ह आल्या आणि घरी आलो. तर मग आता घरच्यांचं म्हणणं असं आहे की आमच्या जवळपास तुम्ही कुठे राहिलात तर आम्हाला यायला जायला सोपं होईल आणि आम आम्हाला जास्त काळजी वाटणार नाही, लांब गेलात तर मग ते अवघड होईल. आता दिल्लीमध्ये असं आहे, प्रदूषण भरपूर, खूप जास्त थंडी, खूप जास्त गरमी. आणि माझ्या व्हिडिओंमधून तुम्ही एक गोष्ट पाहिलेली असेल, जेव्हा खास करून मी पूजा अर्चांचे व्हिडिओ तुम्हाला दाखवले तर देवांच्या मूर्ती खूप जास्त काळपट तुम्हाला दिसायच्या किंवा देवपूजेची भांडी तुम्हाला खूप काळपट दिसायची. आणि मग भरपूर ताईंना माहिती नसायचं, कमेंट्स करायच्या की शीतल देवपूजा दाखवते किंवा पूजा अर्चांचे व्रतवैकल्यांचे व्हिडिओ शेअर करते, पण तू फक्त दाखवायचे म्हणून दाखवते की किंवा कधी देव घासते की नाही, स्वच्छ करते की नाही. तर असं काही नव्हतं. खूप जास्त प्रदूषण, तुम्ही आज पण गुगलला चेक करून बघा की कसं तिथे असतं किंवा हवेची जी काही गुणवत्ता असते ती कशी असते, तर त्यामुळे सगळं काही व्हायचं. तरी पण चांगल्यात चांगल्या प्रकारे मी तुम्हाला व्हिडिओ कसा दाखवायचा हे बघायचे. असो, तर मग आता आम्ही महाराष्ट्रामध्ये शिफ्ट होत आहोत आणि माझं जे सासर आहे ते आहे सिन्नर आणि आम्ही नाशिकला शिफ्ट होत आहोत. तर मग थोडंसं सामान शिफ्ट झालं किंवा इथे नवीन घर बघणं, यांचा नवीन जॉब किंवा एका घरातून जेव्हा आपण पुन्हा दुसऱ्या घरात जातो तर कसं कसं आपल्याला आवरावं लागतं. आता आम्ही तर दुसऱ्या राज्यातून परत आपल्या महाराष्ट्रात नाशिकला सामान पाठवणार, सगळ्या काही गोष्टी सेट व्हायला वेळ लागणार. तर म्हणून एक वेळ तुमच्याकडे मी मागते आणि तेच मी म्हटलं तुम्हाला शेअर करूया. आणि बघा, दिल्लीच्या नावावरून Delhikar Marathi म्हणजे आपण महाराष्ट्रातले मराठी माणसं आणि त्यात आपण दिल्लीला राहायचो म्हणून मग Delhikar Marathi हे नाव होतं. पण त्या नावाने खूप चांगली अशी ओळख मला दिली, म्हणजे मी दिल्लीचं काही दाखवलं आणि मग मला ती ओळख मिळाली असं काही नाही. मग आता पुढचा प्रश्न बऱ्याच जणांना हा पडू शकतो की दिल्लीला राहत होते किंवा आपण मराठी म्हणून मग Delhikar Marathi हे नाव चॅनलला होतं, मग आता चॅनलचं नाव बदलणार का, किंवा मग या सगळ्या गोष्टी माझ्या आयुष्यात घडतायत मग धार्मिक व्हिडिओ मी बनवणार नाही का, सगळे अशाच पद्धतीचे किंवा रुटीन ब्लॉगचे व्हिडिओ मी बनवणार का? तर असं नाही आहे. ज्या ज्या वेळेस मला असं वाटेल की आपल्या रुटीन ब्लॉगमधून किंवा आपल्या हेल्थविषयी जे काही चाललेलं आहे त्यातून जर तुम्हाला काहीतरी शिकायला मिळणार असेल तर कधी त्या पद्धतीचे व्हिडिओ मी बनवेल. पण जास्तीत जास्त व्हिडिओ आपलं हे धार्मिक चॅनल असल्यामुळे मी तेच बनवेल. फक्त आता सध्या काय चालू आहे, एक आपला कंटेंटमध्ये गॅप नसावा, त्याबरोबर तुम्हालाही ते कळावं, त्यातून योग्य ती माहिती मिळावी म्हणून हा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. आणि नाशिक, सिन्नर किंवा त्यानंतर माझं माहेर असेल, या सगळ्याच गोष्टी मला जवळ होतील, माझ्या हेल्थची काळजी घेता येईल. तर मग सामान शिफ्ट करण्यासाठी, पॅक करण्यासाठीच आम्ही दिल्लीला आलो होतो. मग तेवढ्या या सगळ्या गोष्टी झाल्या की आठ पंधरा दिवसाचा कालावधी जाईल आणि पुन्हा आपले नवीन व्हिडिओ मी सुरू करण्याचा प्रयत्न करेल. तशी जी काही वेळोवेळची अपडेट असेल ती व्हिडिओतून देत राहील.
तर तुम्हाला काय वाटतं, माझा निर्णय योग्य आहे किंवा अजून तुमचे काही सजेशन्स असतील तर मला कमेंट्स करून नक्की कळवा. पण चॅनलचं नाव मी काही बदलणार नाही आहे, मला आहे हेच नाव खूप आवडतं आणि त्यामुळे Delhikar Marathi हेच नाव आपल्या चॅनलचं राहील, भलेही मी कुठेही राहिले तरी. बघा, निर्णय तसा खूप विचार करून घेतलेला आहे, पण निर्णय घेतल्यानंतर प्रत्यक्षात कृतीमध्ये करण्याच्या ज्या काही गोष्टी असतात त्या खूप चॅलेंजिंग असतात, अवघड असतात आणि सगळंच काही पुन्हा नव्याने उभं करायचं म्हणजे केवढं अवघड असणार आहे हे तुम्हाला कळलं असेलच. असो, एक सकारात्मक भाव म्हणजे पॉझिटिव्हिटी ठेवून मी पुन्हा नव्याने सगळं उभारेल आणि तुमच्यापर्यंत नवनवीन प्रकारचे अजून चांगल्या पद्धतीचे व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे किंवा धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. तुम्ही दिलेल्या प्रेमाबद्दल मी तुमची खरंच मनापासून आभारी आहे. धन्यवाद.